नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तुम्ही आता मागच्या तासिकेला या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असादे हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेलं देशभक्तीपर गीत शिकलात आणि आता आपल्याला एका पाठाच्या माध्यमातून तुमच्यासारखीच एक छोटीशी मुलगी आहे, ती तिची कैफियत कशी मांडते आणि तिच्या आईवडिलांना तिला येणाऱ्या समस्येमध्ये कसं साथीदार करून घेते ते बघूया. तुम्ही दररोज शाळेत येतात, शाळेमध्ये तुम्हाला नवनवीन मित्र मैत्रिणी मिळतात, तुम्हाला नवनवीन गोष्टी ऐकायला मिळतात, गाणी शिकायला मिळतात, खूप छान तुम्ही मज्जाही करतात. त्याच्यामुळे तुम्हाला शाळेमध्ये दररोज यायला आवडते, आवडते ना? बघा, मग तुमच्यासारखेच तुमच्याच वयाची ही छोटीशी स्नेहा, तिला शाळेत जेव्हा तिचं शिक्षण बंद होतंय हे ऐकल्यावर तिला खूप वाईट वाटतं. ती रडवेली होते आणि तिच्या आईबाबांना रडून रडून सांगते. ती काय सांगते आपण हे या पाठाच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर बघूया आपण मला पण शिकायचंय. पाठाचं नाव आहे मला शिकायचंय आणि या पाठाचे लेखक आहेत आबा महाजन. बघा, एक छोटंसं गाव होतं, हे खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायची. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती. तिचं चौथीपर्यंतचं शिक्षण झालं होतं. ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचे वर्ग नव्हते. वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का असं सारखं स्नेहाला वाटायचं. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढं शिकावं असं वाटायचं. तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता. बघा, ही स्नेहा आहे, तिला शिक्षणाची खूप आवड आहे आणि तिला सुद्धा वाटतं की आपण पुढच्या शिक्षणासाठी परगावी जावं. तिची मैत्रीण आहे, काय नाव आहे तिचं? बबली, बरोबर. तिची जी मैत्रीण आहे ती तर तिच्या शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणारच होती. मग स्नेहाला सुद्धा तिच्यासारखंच बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं आणि पुढे शिकावं असं वाटत होतं आणि तिच्या मनात शिक्षणाचाच हा सारखा विचार घोळत होता. मग एके दिवशी काय झालं? एके दिवशी नेहमीसारखं काम संपवून सखाराम व सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून ते शेतावर गेले होते. बघा, सुलभा आणि सखाराम हे स्नेहाचे आई वडील. कोण होते ते? शेतकरी. त्याच्यामुळे त्यांना दररोज शेतावर कामावर जावं लागत होतं. सुलभा आणि सखाराम दोघांना कष्ट केल्याशिवाय पर्याय नव्हते. यांना एक मुलगा आणि एक मुलगी. पिंटू नावाचा जो छोटा मुलगा होता तो स्नेहाचा लहान भाऊ, तो सुद्धा आता पहिलीच्या वयोगटातला मुलगा होता. आता बघा, हे जेव्हा शेतावरून घरी आले तेव्हा पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठे दिसत नव्हती. सुलभा जेव्हा शेतातून घरी आली तेव्हा पिंटू ओट्यावर खेळत असलेला तिला दिसला, पण कोण दिसलं नाही? कोण? स्नेहा. बरोबर, स्नेहा तिला दिसत नव्हती. सुलभाने लगेचच स्नेहा स्नेहा म्हणून हाका मारल्या. आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली. सुलभा तिच्या जवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली. काय झालं म्हणून विचारू लागली. तेव्हा रडवेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली. आता आई असल्यामुळे मुलीची तर चिंता असणारच. मुलगी रडते आहे रडते आहे आणि तिचे डोळे सुद्धा सुजलेले आहेत, म्हणून काय झालं असावं असा प्रश्न सुलभाच्या मनात आलाच आणि ती चिंतेत पडली. म्हणून तिने विचारलं, स्नेहा काय झालं? तेव्हा मग स्नेहा रडवेल्या आवाजातच तिच्या आईला सांगू लागली. काय सांगू लागली बघा, वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाई गय, मन बी नाव टाका पाचवीमा. ओ my, माले पुढे शिका न शिक, माले शिकू द्या ना. तेवढ्यात हातपाय धुवून सखाराम तिथे आला. बघा, हे जे वाक्य आहे तुम्हाला थोडं वेगळं वाटलं असेल. स्नेहा कशी म्हणते, वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाय गेलं, म्हणजे तिची जी मैत्रीण होती बबली, तिचं नाव पाचवीमध्ये टाकलं गेलं. मन बी नाव टाका पाचवीमा. मग तिची पण इच्छा होती की माझं सुद्धा पाचवीला नाव टाकलं पाहिजे. ओ my, माले पुढे शिकानशे. तिची जी इच्छा होती पुढे शिकण्याची, तिनं ती आईला बोलून दाखवली. तिच्या आईचं आणि तिचं हे बोलणं चालू असतानाच कोण आलं मग तिथे? सखाराम म्हणजेच स्नेहाचे वडील तिथे आले.
स्नेहा, तुले चौथी लोंग शिकाड, आता आणखीन पुढं काय शिकीसन, काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी, परगावले कसा धाडू तुले? एसटीमा ये जा करणी पडीन, तनपेक्षा आते शाय बंद, घर बशीसन धाकला बावले संभाय. बघा, सखाराम म्हणजे तिचे वडील तिला रागामध्ये काय सांगतात, तुला आता चौथीपर्यंत शिकवलं, चौथी लोंग शिकाड म्हणजे चौथीपर्यंत तुझं शिक्षण केलं, आता पुढे शिकून तू काय करणार आहेस? आपली परिस्थिती गरिबीची. आपण आधीच बघितलं की हे शेतकरी कुटुंब आणि कष्टकरी कुटुंब असल्यामुळे त्यांची परिस्थिती देखील बेताचीच होती. आता परगावी शिक्षणाला पाठवायचं म्हणजे साहजिकच खर्च वाढणारा होता आणि दळणवळणाची सुविधा नसल्यामुळे एसटीने प्रवास करणं या ठिकाणी स्नेहाला भाग होतं. त्यापेक्षा सखाराम काय म्हटलं तिला, आता त्याच्यापेक्षा शाळा बंद आणि फक्त भावाला सांभाळायचं तू काम कर, समजलं का तुले? सखाराम थोड्या रागातच म्हणाला. सखाराम जेव्हा रागात म्हणाला तेव्हा स्नेहा काय म्हणते बघा तिच्या आईला, दादाले सांग ना हो माय, माले वाचीमा जाऊ द्या, शिकू द्या, असं स्नेहा पुन्हा सांगून रडायला लागली. सुलभाला गहीवरून आलं, तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. इकडे पोरीची अतूट इच्छा शिक्षणाची आणि एका बाजूला परिस्थिती गरिबीची, मग आता मुलीची इच्छा पूर्ण करावी की परिस्थिती पुढे माघार घ्यावी आणि नवऱ्याला समजून कसं सांगावं या पेचामध्ये पडलेली सुलभा ही सुद्धा बिचारी संकट समोर आल्यावर तिचे सुद्धा मन गहिवरून आलं आणि तिचे डोळे पाणावले. गावात चौथीपर्यंत शाळा होती म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भाऊबंधांमध्ये पोरींना कुणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं, त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. बघा, गावामध्ये फक्त चौथीपर्यंतची शाळा होती. बघा, आपल्या गावामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस गाव छोटं असल्यामुळे शिक्षणाची सोय नसते, चौथीपर्यंत शाळा असते आणि पुढच्या शिक्षणासाठी मोठ्या गावामध्ये किंवा शहराच्या भागामध्ये जावं लागतं. बरेच जण मग आपल्या मुलांचे पाचवीपासून दुसऱ्या शिक्षणासाठी, पुढच्या शिक्षणासाठी शहरी भागामध्ये पाठवतात आणि नाहीतर मग काही जण फक्त चौथीपर्यंत शिक्षण घेऊन घरकामाला, शेतीकामाला मदत म्हणून मुलांना ठेवून घेतात. त्यातल्या त्यात या ठिकाणी तर सखारामची सुद्धा परिस्थिती गरिबीची असल्यामुळे त्याला परगावी शिकवणं अवघड वाटत होतं आणि हीच परिस्थिती सखारामच्या भाऊबंधांमध्ये पण होती. त्याच्यामुळे पोरींना तर कोणी चौथीच्या पुढे शिकवलंच नाही, परगावी पाठवलं नाही आणि त्यांचंच अनुकरण तो करणार होता. त्याच्यामुळे त्याने त्याचा निर्णय ठाम केला, पक्का केला.
स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचाची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी 5व्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. जी स्नेहाची मैत्रीण होती बबली, ही कोणाची मुलगी होती? तर सरपंचांची मुलगी होती. आणि तिच्या वडिलांनी काय केलं तर आडगावला जाऊन त्या बबलीचा 5वीच्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. आणि जेव्हा स्नेहा ही हुशार मुलगी असल्यामुळे तिला तिचे बाबा शिकवणार नाहीत हे मुख्याध्यापकांना समजल्याने त्यांनी काय केलं, सरपंचांना बरोबर घेतलं आणि ते सखारामच्या घरी गेले. बघा, या उतार्यामध्ये किंवा या ओळींमध्ये तुम्हाला काही वाक्प्रचार आलेले आहेत. गहीवरून येणे, जेव्हा तिच्या आणि परिस्थितीपुढे हार मानून सुलभाला गहीवरून आलं म्हणजे तिला वाईट वाटलं. गहीवरून येणे म्हणजे वाईट वाटणे. त्याच्यानंतर आलंय पुढे डोळे पाणावणे. डोळे पाणावणे म्हणजे काय? रडू येणे. जेव्हा तिला वाईट वाटलं तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं, तिला रडू आलं होतं. अजून एक वाक्प्रचार आलेला आहे, कित्ता गिरवणं. बघा, भाऊबंधांच्या ज्या गोष्टींचा होता, चौथीच्या पुढे परगावी मुलींना शिकवणार नाहीत, हा जो त्यांचा कित्ता होता तो सखाराम गिरवणार होता, म्हणजेच तो त्यांचं अनुकरण करणार होता. कित्ता गिरवणं म्हणजे अनुकरण करणे. बघा, या परिस्थितीचा तुम्हाला या ठिकाणी चित्रण केलेलं दिसेल की छोटंसं पडकं धडकं घर आहे. सखाराम, सुलभा आणि स्नेहा या ठिकाणी <coughs> तिच्या वडिलांना सांगते आहे की मला जाऊ द्या, आणि सखाराम आहे की त्याचा निर्णय पक्का झाला होता. मात्र त्यांना जेव्हा सरपंच आणि मुख्याध्यापक भेटायला येतात तेव्हा ते सुद्धा त्यांना समजावून सांगतात. ते काय समजावून सांगतात बघूया. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचं मोठं कौतुक. कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल, तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव, सरपंच बोलले. बघा, सरपंचांनी सुद्धा सखारामला या ठिकाणी प्रोत्साहित केलं आणि समजावून सांगितलं की ही कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल, कारण आता जो शिक्षणाचा कायदा आहे तिथं मुलं आणि म्हणजे मुलगा आणि मुलगी हे कायद्यापुढे समान असतात, दोघांनाही शिक्षणाचा समान अधिकार आहे आणि कुठलीही अडचण असली तरी त्या दोघांना शिकवणं हे पालकांना क्रमप्राप्त असतं. म्हणून ती कुठली अडचण असली तरी ती आपण सोडवू, पण तू स्नेहाला पुढे शाळेत पाठव, असं ते सखारामला या ठिकाणी बोलले.
बघा, अचंबा वाटणे. अचंबा वाटणे म्हणजे काय? आश्चर्य वाटणे. सरपंच जेव्हा स्वतः आपल्या घरी आले, गरीबाच्या घरी आले, हे पाहून त्या सखारामला आश्चर्य वाटलं होतं. या ठिकाणचा वाक्प्रचार वापरलाय त्यांनी, अचंबा वाटणे म्हणजेच आश्चर्य होणे. मान खाली घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोटतिडकीने बोलू लागले. पोटतिडकीने बोलणे. पोटतिडकीने बोलणे म्हणजे काय? मनापासून आणि कळकळीने बोलणे. सखाराम आपला गपचूप खाली मान घालून ऐकत होता आणि मुख्याध्यापक जे आहे ते अगदी कळकळीने आर्जव करून मनापासून बोलत होते की त्यांची इच्छा होती की स्नेहाला शाळेत पाचवीसाठी पुढे प्रवेश घ्यावा. सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे, तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनवू द्या. बघा, सखारामला समजून सांगताना ते सांगतात की तुमची मुलगी हुशार आहे आणि तिने शिष्यवृत्तीची सुद्धा परीक्षा दिली आहे, तिला तुम्ही पुढे शिकवा आणि स्वावलंबी बनवू द्या. सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले, अरे सखा, तुन्ही पोरगी एवढीच मनी बबली, तिनाच वर्गामधनी, तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इयत्ता मा. अरे आडगावनी शाळा आठून अर्धा तासना अंतरवर्षी मना लेख संगे जाईन ती एसटी मा. बघा, दोघांच्या मुली एकाच वर्गात असल्यामुळे आणि हुशार असल्यामुळे या ठिकाणी स्वतः सरपंच सुद्धा त्या सखारामला समजवण्यासाठी आलेले आहेत. आणि ते काय सांगतात त्या सखारामला की तुझी पोरगी सुद्धा माझ्या पोरगी एवढीच आहे, म्हणजे बबली आणि तुझी मुलगी स्नेहा दोघं एकाच वर्गामधले आहेत. जसं मी बबलीला पाचवीच्या वर्गामध्ये पाठवणार आहे तसंच तू सुद्धा स्नेहाला पाठव. आडगावची शाळा इथून किती आहे? अर्धा तासाच्या अंतरावर आहे. मग दोघं जण एसटीवर जात जातील असं सरपंच त्या सखारामला समजावून सांगतात. सखाराम विचारमग्न झाला होता. या ठिकाणी सरपंच आणि मुख्याध्यापक दोघांनी समजून सांगितल्यानंतर सखाराम हा विचारात पडला. आता करावं तर काय करावं? बघा पुढे काय सांगतो तो, खरं सांग सखा, तू ना पिंटूले पाचवी मा धाडशीनच ना तू, मग पोरगीना बाबत माच असा भेद कसाले सांग सखाराम. सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली. मुख्याध्यापकांनी जेव्हा सखारामला समजून सांगितलं तेव्हा त्याने स्पष्ट सांगितलं की तू जसं तुझ्या मुलाला पाचवीला पाठवशीलच, म्हणजे जो पिंटू आहे पहिलीला, बघा आपण चित्रामध्ये बघितला स्नेहाचा लहान भाऊ पिंटू, तो जर पहिलीला आहे तो जेव्हा पाचवीला येईल त्यावेळेस तू त्याला शहराला पाठवशील, म्हणजे पाचवीच्या इयत्तेत त्याला तू प्रवेश घेशीलच. मग आता ही मुलगी आहे म्हणून तू पाठवत नाहीस का? मग असं जर असेल तर मग पोरगीच्या बाबतीमध्ये असं तू भेद का बरं करतो? असं या ठिकाणी मुख्याध्यापक त्या सखारामला समजावून सांगतात.
अहो सखाराम, तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनला ही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णांची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी, माहिती ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर? बघा, या ठिकाणी सखारामला अजून मनाची तयारी करण्यासाठी या ठिकाणी मुख्याध्यापक सांगतात की तुम्हाला माहिती आहे की आपल्या जिल्ह्याची या ठिकाणी जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर कोण आहे, तर ती एक सुद्धा महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनला सुद्धा जी इन्स्पेक्टर आहे ती सुद्धा एक महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या दामू अण्णांची जी लेक होती ती नेमकी मागच्याच वर्षी डॉक्टर झालेली होती. मग एवढी जर उदाहरणं आपल्या गावातली गल्लीतल्या उदाहरणं तुमच्या समोर आहे तर अजून काय काय सांगायचं तुम्हाला? तुम्हाला सगळं माहीत आहे. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या महिला आहे, डॉक्टर, वकील, इंजिनियर. मग आता त्या साऱ्यांच्याच पालकांनी जर तुमच्यासारखा विचार केला असता तर, त्यांनी मुलींना शिकवलं नसतं तर या मुली झाल्या असतात का डॉक्टर, इंजिनियर, वकील? आता ही कलेक्टर झाले, पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर झाले. मग हे आपले सगळे उदाहरण तुम्हाला पाहायला मिळाली नसती. म्हणजे तुम्हाला सुद्धा तुमचा विचार बदलावा लागेल. सखारामला काय बोलावं ते सुचेना. आता त्याला पटलं होतं. मुख्याध्यापक आणि सरपंच या दोघांनी त्यांना समजून सांगितल्यानंतर आता त्याला उत्तरच सुचेना, त्याला काय बोलावं ते समजेना. मात्र त्याला स्वतःला पटलं होतं. अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रगतनं पाणी करसू, पण मना आंडेरले शिकाडसू. बघा, तो स्वतःशी खुणगाट बांधतो आणि तसं बोलूनही दाखवतो, मी आता माझ्या मुलीचं अपूर्ण शिक्षण करणार नाही, म्हणजे तिचं शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिनरात कष्ट करसू म्हणजे मी आता मेहनत तर करतोच आहे, परंतु आता तिच्या शिक्षणाची जबाबदारी वाढल्यामुळे मी ती सुद्धा अजून चांगल्या पद्धतीने पार पाडेल, जास्त कष्ट करावे लागले तरी करेल. रगतनं पाणी करसू. बघा, आपल्याकडे म्हण आहे, रगतनं पाणी करणं म्हणजे रक्ताचं पाणी करणं, म्हणजे अतोनात मेहनत करणं, अहोरात्र कष्ट करणं. पण मना आंडेरले शिकाडसू. आंडेरले म्हणजे मुलीला, आंडेरले म्हणजे आपली जी मुलगी असते त्या मुलीला या ठिकाणी आंडेर म्हणून या ठिकाणी शब्द वापरण्यात आलेला आहे. स्नेहानं वडिलांकडे पाहिलं व ती आनंदाने बिलगली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदानं फुलला होता. बघा, या ठिकाणी स्नेहाने जेव्हा वडिलांकडे पाहिलं की आपल्या वडिलांची सुद्धा आता मनस्थिती बदलली आहे, त्यांना सुद्धा शिक्षणाचं महत्त्व कळालेलं आहे. मग ती या विचाराने सुद्धा अधिक आनंदी झाली की तिला आता तिचं पुढचं शिक्षण पूर्ण करता येणार आहे. म्हणून तिनं तिच्या वडिलांना आनंदाने मिठी मारली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले. सरपंचांना आणि मुख्याध्यापकांना हे कळून चुकलं की आता सखारामची सुद्धा मनस्थिती तयार झाली आहे आणि तो स्नेहाला पाचवीच्या इयत्तेसाठी प्रवेश घेण्यास तयार झालेला आहे. स्नेहाचा चेहरा आनंदाने फुलला होता, म्हणजे ती अधिक आनंदी झाली होती. तिची जी शिक्षणाची म्हणजे पुढील शिक्षणाची जी इच्छा होती ती आता पूर्ण होणार आहे. या पाठामध्ये जेव्हा स्नेहाची शिक्षणाची जी ओढ होती, तिची जी इच्छा होती पुढे शिकण्याची, तिला कुठेतरी खीळ बसणार होती. त्यांच्या गावामध्ये शाळेची सुविधा नव्हती, पाचवीच्या पुढील शिक्षणाची सोय नव्हती, त्यामुळे तिचं शिक्षण हे खंडित होणार होतं. या गैरसोयीमुळे आणि त्यातल्या त्यात त्यांची परिस्थिती ही बेताची असल्यामुळे तिचं शिक्षण हे थांबणार होतं आणि या व्यथेमुळे ती अधिकच दुखी झालेली होती. आता सरपंच आणि मुख्याध्यापक या दोघांनी जेव्हा सखारामची मनस्थिती बदलवली आणि त्यांना पटवून सांगितलं, त्यामुळे तिच्या शिक्षणाचा मार्ग हा सुकर झाला होता आणि तिला पुढील शिक्षणाची संधी मिळणार होती. बघा, या पाठामध्ये स्नेहा आणि सुलभा या महिला पात्र आहेत, म्हणजे या स्त्री पात्र आहेत. या ठिकाणी आपल्याला एक परिस्थिती लक्षात येते की स्त्री शिक्षणासाठी काही ठिकाणी अजूनही मागासलेले विचार असतात. आपल्याला घरी सुद्धा जेव्हा आपल्याकडे लहान भाऊ असतो, लहान बहीण असते, त्यांना सुद्धा सांभाळण्याची जबाबदारी मोठ्या मुलांकडे दिली जाते आणि त्यांचं शिक्षण बंद करण्यात येतं. अशा वेळेस आपल्या समाजातील जे सुशिक्षित पदाधिकारी, अधिकारी असतात किंवा जे ग्रामस्थ असतात त्यांच्या माध्यमातून का असेना त्यांच्या विचारांचं आपण उद्बोधन करून आपण त्या परिस्थितीला कसं वेगळं वळण देता येईल आणि शिक्षणाची वाट कशी सुकर करता येईल हे या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, स्नेहाला जसं तिचं शिक्षणाचा मार्ग सोयीचा झाला, तसंच तुमच्यामधून सुद्धा एखादी स्नेहा असू शकते. तिला जर इच्छा असेल खरोखर तर तिने सुद्धा अशाच काही परिस्थितींचा किंवा अशा माध्यमांचा वापर करून विचारांमध्ये आपण परिवर्तन घडवून आणू शकतो.
बघा, आपण आत्ताच बघितलं की स्नेहा आणि सखाराम सुलभा हे ज्या कुटुंबातील पात्र होते आणि त्यांनी शिक्षणाच्या गैरसोयीमुळे होणारी त्यांची जी व्यथा होती या पाठामध्ये आपण बघितली. त्यातल्या त्यात स्नेहाची जी शिक्षणाबद्दलची ओढ होती ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसली असेल, कारण ती रडत होती आणि तिच्या बाबांना विनवणी करत होती की मला शिकवू द्या आणि माझं पाचवीच्या इयत्तेमध्ये नाव दाखल करा. बघा, या पाठामध्ये तुम्हाला ज्या खाली स्वाध्याय दिलेले आहेत त्या स्वाध्यायाची जी प्रश्नोत्तरे आहेत ती वहीमध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या लिहून काढायची आहे आणि प्रश्नोत्तरांचं ज्या ठिकाणी उत्तर लिहा असे सांगितलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पाठाचा आधार घेऊ शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला उत्तर येणार नाही त्या ठिकाणी शिक्षकांच्या मदतीने असो नाहीतर मग मित्रांच्या मदतीने तुम्ही हा स्वाध्याय सोडवायचा आहे. पुढील पाठासाठी आणि पुढील तासिकेसाठी पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.